असं कशाला असं दाखवत असतात.
हॅलो, नमस्कार. आम्ही मार्डीच्या देवीला आलेलो आहे. हे बघा, हे मंदिर आहे मार्डीच्या देवीचं. काय घेणार आहेस का?
नाही.
सगळेजण. दुकान आहे तिकडं, प्रसादाचे दुकान आहे. इथं मंदिर आहे, यमाई देवी मंदिर. यमाई मंदिर. चला, तिथे विहीर आहे. हे बघा, ही फार जुनी विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे. चल सार्थक, खाली कासव आहे, पाय पड कासवाच्या. पहिले दर्शन कासवाचं घ्यायचं. यमाई देवी खूप सुंदर आहे, जागृत देवस्थान आहे, फार जुनं आहे देऊळ हे. आणि मूर्ती पण खूप मोठी आहे. या बघा, मंदिराच्या समोर सिंह आहे, सिंहाची दगडाची मूर्ती आहे.